करिंथकरांस पत्र अध्याय 2 ओवी 5 ते 16. यासाठी की तुमचा विश्वास माणसाच्या ज्ञानात स्थापलेला नसावा तर यहोवा देवाच्या सामर्थ्यात स्थापलेला असावा. पौल करिंथकरांस 1:27 मध्ये लिहितो, जे ज्ञानी लोक आहेत त्यांना लाजवण्यासाठी यहोवा देवाने जगातील जी मूर्ख व अशिक्षित ती निवडून घेतली आणि बलवानास लाजवण्यासाठी यहोवा देवाने जे दुर्बल ते निवडून घेतले, यासाठी की कोणीही माणसाने यहोवा देवाच्या समोर अभिमान बाळगू नये. यासाठी की तुमचा विश्वास माणसाच्या ज्ञानात स्थापलेला नसावा तर यहोवा देवाच्या सामर्थ्यात स्थापलेला असावा. ज्ञानी मनुष्य जे यहोवा देवाने पूर्ण केलेले आहे त्याच्याबद्दल ज्ञान सांगतो, पण पुढे काय होणार आहे हे ते सांगू शकत नाही. परंतु जे ज्ञानी ते या जगाला सांगतात तेच जगाचे अधिकारीही सांगतात. ते ऐकलेल्या गोष्टी सांगतात, ते त्याचेही नाही. तर पौल म्हणतो, आम्ही देवाचे ज्ञान गुजात तुम्हाला सांगतो. जे ज्ञान यहोवा देवाने गुप्त ठेवले होते, जे यहोवा देवाने पूर्ण जग होण्या अगोदर आपल्या गौरवासाठी नेमलेले होते, ते आम्ही सांगतो. जर त्यांना हे कळले असते तर त्यांनी प्रभू येशू ख्रिस्ताला वधस्तंभी दिले नसते. कारण यहोवा देवाने येशू ख्रिस्ताला वधस्तंभी दिल्यामुळे सर्व मानवजातीला पापापासून मुक्ती मिळाली. परंतु यहोवा देवाने ज्या काही गोष्टी आपल्यावर प्रीती करण्यासाठी तयार केल्या आहेत त्या गोष्टी डोळ्याने पाहिल्या नाहीत व कानाने ऐकल्या नाहीत व माणसाच्या हृदयात त्या शिरून दिल्या नाहीत. परंतु यहोवा देवाने आपल्या आत्म्याकडून त्या आम्हास प्रगट केल्या आहेत. कारण आत्मा हा सर्व गोष्टीचा देवाकडून शोध मिळवून घेतो. कारण मनुष्याचा जो आत्मा त्याच्या आत आहे त्याच्याशिवाय जो मनुष्यातल्या गोष्टी जाणतो असा मनुष्याला दिलेला दुसरा एक आत्मा आहे. ज्याप्रमाणे देवाच्या ज्या गूढ गोष्टी आहेत त्या देवाच्या आत्म्यावाचून कोणालाही ओळखता येत नाही. तर पौल म्हणतो, आपल्याला जगाचा आत्मा मिळाला नाही तर जो आत्मा यहोवा देवाकडून आहे तो मिळाला आहे. प्रत्येक माणसाला आत्मा व श्वास हा यहोवा देवाने दिलेला आहे.
त्याच्या व्यतिरिक्त जे आत्मे आहेत ते निराळे आहेत. जसे येशू ख्रिस्ताच्या मरणानंतर यहोवा देवाने शिष्यांना पवित्र आत्मे दिले, त्यामुळे जगामध्ये चमत्कार व शुभवर्तमान ते शिष्य अशिक्षित असताना सुद्धा जुन्या करारातील सर्व गोष्टीचा ते उलगडा करू शकले. म्हणून असा आत्मा यहोवा देवाने आपल्याला द्यावा की ज्यामुळे सत्य त्याने आपल्याला उलगावे. यासाठी की यहोवा देवाने कृपा करून ज्या गोष्टी आपल्याला दिल्या आहेत त्याची आपल्याला जाण व्हावी. त्याच गोष्टीचे ज्ञान आम्हाला आल्यामुळे आम्ही त्या तुम्हाला सांगतो. मानवी ज्ञानाने किंवा परंपरेप्रमाणे शिकवलेल्या शब्दाने आम्ही त्या सांगत नाही, तर यहोवा देवाने दिलेल्या आत्म्याने शिकवलेल्या आत्मिक शब्दाच्या गोष्टीचा उलगडा करून आम्ही सांगतो. परंतु जीव स्वभावाने माणूस देवाच्या आत्म्याकडून गोष्टी अंगीकारत नाही, कारण त्या त्याला मूर्खपणा अशा वाटतात, कारण खऱ्या गोष्टी त्यांना शिकवलेल्याच नाही नसतात. कारण ज्ञानी माणसाने त्या स्वतःच्या ज्ञानाने शिकवलेल्या असतात, म्हणून त्याच्याने त्या जाणवत नाही, कारण त्या आत्म्याच्या ओघे समजायच्या असतात. परंतु जो आत्मिक आहे व ज्याला यहोवा देवाचा आत्मा आहे त्याला या सर्व गोष्टी समजतात, परंतु त्याला त्या दुसऱ्या कोणाकडून समजून घेण्याची आवश्यकता लागत नाही. कारण प्रभू यहोवा देवाने मन असे कोणी ओळखले आहे? यहोवा देवाला त्यांनी सल्ला देऊन शिकवावे. आपल्याला तर यहोवा देवाने येशू ख्रिस्ताचे मन दिले आहे, कारण यहोवा देवाने येशू ख्रिस्ताला 7 आत्मे दिले होते की त्या आत्म्याच्याद्वारे यहोवा देवाच्या गुज गोष्टी व सत्य जे आहे ते पवित्र आत्मा यहोवा देवाच्या द्वारे मार्गदर्शन करतो. म्हणून माणूस हा निमित्त आहे. यहोवा देव त्याच्या पवित्र आत्म्याकडून कार्य करून घेतो. मग त्यांना आपण संत बनवायचे का? तर नाही. तो माणूस मेल्यानंतर त्याची पूजा करण्यात काही अर्थ नाही, कारण यहोवा देव त्याची प्रार्थना ऐकत नाही. तर माणसे व यहोवा देव याच्यामध्ये जो एकमेव मध्यस्थ व युगानुयुगाचा याजक येशू ख्रिस्त याला यहोवा देवाने स्थापिले आहे. म्हणून आपण आपली प्रार्थना एकच यहोवा देवाकडे करूया व आपल्या विनंत्या येशू ख्रिस्ताच्या मध्यस्थीने यहोवा देवाला सांगूया, म्हणजे तो आपल्या सर्व विनंत्या मान्य करील. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God.